मी तर बाहेरून आलोय, मी शेजारच्या तालुक्यातलं, माझं मूळ गाव पारनेर तालुक्यामधलं, पण असतो पुण्याला. तर काही प्रश्न मला माहिती आहे, तिथे काम करतो. घोडे सरांनी सांगितलं आमचं आदिवासी भागामध्ये काम चालू आहे, त्यामुळे बऱ्याच प्रश्नांचा अंदाज आहे. पण एक गोष्ट खरी खरी सांगा, हे बाबा बोलत होते, त्याच्यानंतर यांनी एक प्रश्न मांडला, त्याच्यानंतर आमचा रस्त्याचा तुम्ही मुद्दा मांडला, रस्त्यामध्ये जमीन गेली आहे, रस्ता गेला आणि त्याच्यामध्ये जमीन गेली, हे हे एकमेकांना माहिती होतं का हो? किंवा माहिती असलं तरी फक्त कानावर असेल, त्यातले डिटेल कोणालाही माहिती नव्हते. आता याच्यामध्ये एकजूट नाहीये किंवा माहिती का करून घेऊ मी अशी वृत्ती आहे असं माझं म्हणणं बिलकुल नाहीये. यासाठी तुम्ही सांगितलं, तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की एक व्हॉट्सअप ग्रुप करूयात, त्याच्यामध्ये एकाच वेळेला सगळ्यांना ती माहिती दिली जाईल. मी म्हणतोय की ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा फायदा घेऊ आपण. कागदपत्र जमा करणार असं म्हणालो, चार कागदपत्र सांगितली, प्रत्येकाने ती जमा कर करायची कुठं, कोणाकडं, कोण पुढाकार घेणार? आम्हाला परत पुढच्या मीटिंगसाठी इथं या म्हणणार, आम्ही कोणाच्या आमंत्रणावरून इथं यायचंय, तिथे जा आम्ही येऊन काय बोलणार आहोत हे मला कोण सांगणार आहे? ह्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे तर एक संघर्ष समिती तयार करायला पाहिजे आणि आजच्या या मीटिंगमध्ये तो ठराव लगेच घेऊन टाका. मी इथं येताना माझ्या डोक्यामध्ये नाव होतं आणि ही सर्व पक्षीय असेल, सर्व समाज त्याच्यामध्ये सहभागी असेल. अगदी फ्रँकली सांगतो, आम्ही कम्युनिस्ट पक्षाचे लोक आहोत, तर राष्ट्रवादीचे लोक आहेत, शिवसेनेचे आहेत, परंतु आपला मुद्दा काय आहे, ही लढाई उभं करणं आणि शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळणं, त्यांची जमीन परत मिळणं हा आहे. तर या संघर्ष समितीमध्ये तुम्ही ठरवाल, म्हणजे एकतर सगळे गावकरी सगळे सहभागी असतील. माझ्या डोक्यामध्ये हा आलो तेव्हा खुबी खिरेश्वर आदिवासी संघर्ष समिती असं नाव होतं किंवा हे दोनच गावं डोळ्यासमोर होती, परंतु आता लक्षात येतंय की इथे आज आपण जात आहोत ते लोक सुपात आहेत, अजून वेगवेगळ्या ठिकाणी ह्या नोटिसा लागतील आणि एका वेळेला ते कधीच लावणार नाही.
लागल्यात.
लागल्यात ना, आणि जर लागलेले असतील आणि ज्यांच्या लागलेले नसतील त्यांना पण जाऊन सांगणं, त्यांना त्याचं ज्ञान देणं की आम्ही हे करतोय आणि तुम्ही यामध्ये सहभागी आहोत, हे करण्यासाठी म्हणून ही संघर्ष समितीची स्थापना, नाव तुम्ही शिवजन्मभूमी ठेवा, तुम्ही योग्य पद्धतीने काय असेल ते ठेवा, पण ही आदिवासी शेतकरी संघर्ष समिती तयार झाली पाहिजे ह्याची आत्ताच तुम्ही घोषणा करून टाका. त्याच्यामुळे हे होईल. तुम्ही एक गमतीनं म्हणालात की रोहित पवार आलेत का असं मला वाटलं, आणि हे मी हे गांभीर्याने पुढे नेतो हा मुद्दा. जेव्हा संघर्ष समिती स्थापन होईल, ज्या वेळेला दहा गावं त्याच्यामध्ये येतील त्यावेळेला सर्व पक्षीय मोठे लोक इथे तुमच्याशी चर्चा करायला उभे राहणार आहेत. तुम्ही एक एकटे जर असणार तर एक एकटे जाणार, त्यांना कोणी एजंट भेटणार, त्यांना कोणी घाबरवणार, त्यांना कोणी अजून दाखवणार चल तुला दोन लाख रुपये देतो तू कशाला. शेतकरी संघर्ष समितीचा निर्णय असेल जो काय असेल तो, ते नेमतील तोच वकील असेल, तीच वकिलांची टीम असेल आणि शेतकरी संघर्ष समिती जी काय आपण नाव ठेवते या समितीशी चर्चा केल्याशिवाय कोणीही व्यक्तिगत दावे दाखल करणार नाही.
हे अशा पद्धतीचे नियम आपण ठरवून टाकू. हे म्हणजे पेसा ग्रामसभेचाच पुढचा प्रकार झाला, फक्त हे एक अनौपचारिक रूप असेल. तर ह्या संघर्ष समितीची स्थापना करावी अशी माझी सूचना आहे, सल्ला आहे. बाकी निर्णय पुढे घ्या. आणि ह्याच्यामध्ये ह्या समितीचं नेतृत्व कोणी करायचं, याचा अध्यक्ष कोण, हे काही ठेवायचंच नाही. एक टीम असेल, समिती म्हणजे समिती, याच्यामध्ये कोण अध्यक्ष, त्याचा फोटो, त्याचा हे हा इतर ठिकाणी असतो, हा प्रकारच आपल्याला करायचा नाही. याचे याचं काम हे फक्त संघर्ष करणं आहे. त्या त्या वेळेला ते ते कोणी जे अवेलेबल असतील ते आमच्याशी संपर्क करतील. कोणाचं कोणी वकील म्हणून तज्ज्ञ आहे, कोणी इंजिनियर म्हणून असेल, कोणी शिक्षक म्हणून, कोणी रिटायर्ड माणूस त्याच्यामध्ये घ्या की ज्यांनी प्रांत म्हणून काम केलंय, ज्यांनी महसूल खात्यामध्ये काम केलेलं आहे, अशा सगळ्यांच्या ज्ञानाचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि मित्रांनो, आपल्याला हा दुहेरी लढा आहे, आपल्याला कोर्टात पण लढायचा आहे आणि साहेब रस्त्यावर पण लढायचं आहे. दो, दोन्हीपैकी एकच करत बसलो तर ही गोष्ट होणार नाहीये आणि ह्यासाठी म्हणून समितीची गरज आहे. माझा मुद्दा पटला असेल तर तुम्ही ह्याच्यावरती निर्णय घ्या. एवढं बोलतो, थांबतो. आजचा निर्णय आपण हा घेऊयात, मग बाकी आपण पुढे ठरवूयात कसं करायचं ते, पुढे कसं जायचं.